नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंतीचे औचित्य साधून आमदार भीमराव केराम यांचे हस्ते 11 कोटी 50 लाख रुपये विकास कामाचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न. महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टी युतीच्या सत्ता कार्यकाळात किनवट शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सरकारकडून किनवट शहरासाठी आतापर्यंत 51 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आमदार भीमराव केराम यांना यश आले आहे. त्याचाच एक भाग म्हणून किनवट शहर विकासासाठी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधून किनवट शहरात 11 कोटी 50 लाख रुपयांच्या विकास कामाचा भूमिपूजनचा कार्यक्रम व लोकार्पण सोहळा किनवट माहूर विधानसभेचे आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते संपन्न झाला. शहरातील जिजामाता चौक येथे माँ जिजाऊ यांच्या प्रतिमेला अभिवादन करून जयंती साजरी करण्यात आली. किनवट शहरातील नागरिकांच्या गरजा लक्षात घेऊन सर्व विकास कामे पार पाडली जातील. मराठवाड्यातील मागास भाग हा डाग पुसून किनवट एक विकसित शहर म्हणून रोल मॉडेल तयार करण्याचे माझे ध्येय आहे. मी गरीब कुटुंबातील व्यक्ती असल्याने पूर्वीपासूनच माझी सर्वसामान्य जनतेशी नाळ जुळून आहे. माझ्या विकासात्मक कार्यामुळे येथील जनता माझ्यावर अतोनात प्रेम करते. त्यामुळे मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधणे हे माझे कर्तव्य नव्हे तर जबाबदारी असल्याचे आमदार भीमराव केराम म्हणाले. या विकास कामामुळे शहराच्या सौंदर्यात भर पडणार असून राष्ट्रीय महामार्ग ते शिवमंदिरपर्यंतचा सीसी रस्ता होणार असल्याचे भाविकांची गैरसोय थांबणार आहे. उपजिल्हाधिकारी कार्यालय शेजारील मैदानात व्यापारी संकुल उभारण्यात येणार असून परिणामी उद्योगासाठी तरुण बेकारांना व्यापाराची सुवर्णसंधी मिळणार आहे. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ पुतळा परिसराचे सुशोभीकरण करण्यात येणार आहे. त्यामुळे शहर सौंदर्यात कमालीची भर पडणार आहे. तसेच पोचमादेवी ते अक्सा मस्जिदपर्यंत रस्त्याचे बांधकाम होत असल्याने नागरिकांची गैरसोय दूर होणार आहे. तसेच शहरातील इत्यादी रस्ते, नाली बांधकामाचेही उद्घाटन आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी करण्यात आले. हा लोकार्पण सोहळा हुतात्मा शहर शंकर शहा रघुनाथ शहा गोंडराजे विचारमंच मैदान येथे दुपारी संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष हाजी इसा खान, आमदार भीमराव केराम, धरमसिंग राठोड, श्याम भारती महाराज, भाजपा जिल्हाध्यक्ष सुधाकर भोयर, बालाजी मुरकुटे, विनोद भरणे, श्रीनिवास नेमानेवार, आनंद मच्छेवार, ॲडव्होकेट रमण जायभाये, करपुडे पाटील, के मूर्ती, अनिल तिरमनवार, व्यंकट नेमानेवार, गंगारेड्डी बैनमवार, नगर परिषद कार्यालयीन अधीक्षक चंद्रकांत दुधारे, अभियंता अभिजित मिरकले यांच्यासह सर्व माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, गावातील प्रतिष्ठित नागरिक, अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. तहसीलदार तथा नगर परिषद प्रशासक मृणाल जाधव यांनी शहराच्या विकास कामाबद्दल मनोगत व्यक्त केले व उपस्थितांचे आभार मानले. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.